वर्धापन दिन साजरा करण्यासाठी या ठिकाणी सहकार्य करावं.
babasahebambedkar.
Lokbharat न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी मिलिंद राऊत. आता पाहूया आपण काही ठळक घडामोडी सविस्तर वृत्तासह.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए चे राष्ट्रीय अध्यक्ष दिपकभाऊ निकाळजे यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यावेळी देशातील विविध राज्यांमधून त्यांच्यावर प्रेम करणारे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांनी मोठ्या प्रमाणात भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थिती दर्शवली होती. नवी मुंबई जिल्हाध्यक्ष राजेंद्रदादा गायकवाड, नवी मुंबई उपाध्यक्ष मिलिंद राऊत तसेच नवी मुंबईचे इतर पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी भाऊंना पुष्पगुच्छ तसेच शाल देऊन त्यांचा सत्कार करून त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. तसेच 27 जुलै पक्षाचा वर्धापन दिन असल्याकारणाने येथे पक्षाचा वर्धापन दिन सोहळाही आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यास देशातील विविध राज्यांमधून पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. पक्षाचे राष्ट्रीय महासचिव डॉक्टर मोहनलाल पाटील तसेच महाराष्ट्राच्या महिला अध्यक्षा सुनीताताई चव्हाण यांनी भाऊंना व वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देऊन आपले मनोगत व्यक्त केले. तसेच देशातील विविध राज्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून भाऊंना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. अशा प्रकारे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिपकभाऊ निकाळजे यांचा अभिष्टचिंतन सोहळा तसेच पक्षाचा वर्धापन दिन सोहळा मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा झाले.
This is Sunil Jadhav, Navi Mumbai District Organizer, RPI A. Today is Bhau's birthday and it is a special day for the entire RPI family. I would like to wish Bhau you from the bottom of my heart, and I pray for you for your long life and best health. And you are our godfather, Bhau, and we are bound to follow your orders given by you. Jai Bhim Bhau, once again, happy birthday to you.
वर्धापन दिन साजरा करण्यासाठी या ठिकाणी सहकार्य करावं.
बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Bhau, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday.
मला खूप बरं वाटलं आज की माझ्या या 22-25 वर्ष पक्षामध्ये काम केल्यानंतर या पक्षाची धुरा माझ्या हातात आली. बाबासाहेबांसाठी काम करतोय आणि मी मरेपर्यंत फक्त बाबासाहेब आंबेडकरांसाठीच काम करेन. मी दुसऱ्या कुठल्या व्यक्तीसाठी अभिमान आहे की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम करतोय आणि माझ्या संगती आपण सर्वजण आहात. असंच मला भविष्यामध्ये पुढे आपण सर्वांची साथ हवी आहे. आपण मला साथ दिली तर मी खरोखरच तुम्हाला आझादी मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही आणि बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न आपण पूर्ण करूया. जय भीम, जय भारत, जय बुद्ध. आणि आपल्या सर्वांना वर्धापन दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.